निवडणुकीच्या धामधुमीत बेधुंद असा तू होऊ नको. अनमोल आहे मताची किंमत, दोन पैशाला विकू नको. नेत्यांच्या आश्वासनाला बळी तू पडू नको. दारू पिऊन मटणासाठी लाचार तू होऊ नको. स्वार्थी नेत्यांच्या पक्षांचा कार्यकर्ता तू होऊ नको. नेत्यांसाठी कोणाची दुश्मनी तू घेऊ नको. कामधंदे सोडून तू त्यांच्या मागे फिरू नको. स्वार्थासाठी ते एक होतील, विचार त्यांचा करू नको. मतांसाठी ते दंगे घडवतील, दंग्यामध्ये तू जाऊ नको. विनाकारण अंगावरती तू केस घेऊ नको. कामापुरता वापर करतील, विश्वास त्यांच्यावर ठेवू नको. उपाशी पोटी झेंडे पक्षाचे हातात घेऊन तू फिरू नको. विचार कर भविष्याचा, अंधभक्त तू होऊ नको. धर्मांधांच्या पंक्तीला जाऊन तू बसू नको. महागाई बेरोजगारीच्या मुद्द्याकडे पाठ अशी फिरवू नको. लोकशाहीचा घात करणाऱ्यांना साथ तू देऊ नको. तुकोबांची गाथा जशी बुडवली तैसे तू संविधानाचे होऊ देऊ नको. जय भीम, जय संविधान. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.